हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की कलेक्टिव्हची एनर्जी जी आहे दिसून येत आहे, ट्रान्सफॉर्मेशनची आहे, काहीतरी बदल होत आहेत. नेमकी ते बदल कशाच्या संदर्भात होत आहे? Because five फाईव्हचं पोर्टलही सुरू झालेलं आहे. फाईव्ह फाईव्हचं पोर्टल या संदर्भात सुरू होत आहे की तुमच्या जीवनामध्ये काही पॉझिटिव्ह चेंजेस होत आहे, काही नवीन बदल होत आहे. तर हे बदल कशाच्या संदर्भात आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. तर जे कोणी चॅनलवरती नवीन आहेत त्यांनी नक्की सबस्क्राईब करून घ्या अँड तुम्हीही थोडंसं मेडिटेट करा. तुमच्या मनामध्ये कुठले प्रश्न चालू आहे, मे बी असू शकतं काही नवीन तुमच्या जीवनामध्ये एंटर होत आहे, काही नवीन बदल तुमच्या जीवनामध्ये होत आहे, तर ते तुम्हाला कशाच्या कशाच्या बाबतीमध्ये पाहिजे आहेत त्या बाबतीमध्ये तुम्हाला मेडिटेशन करायचं आहे. तर आपण डिवाइनला विचारूया. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. Divine please guide me, Shiv Baba please guide me, Bhole Baba please guide me in this reading, Archangel Michael please guide me and protect me. Thank you so much. तर सुरुवातीला तुमची करंट सिच्युएशन काय आहे ते आपण पाहूया. ओके, तर दिसून येत आहे न्यू बिगिनिंग होत आहे. द फुलचं कार्ड इंडिकेट करतंय तुमच्या जीवनामध्ये काहीतरी नवीन सुरुवात होत आहे अँड तुम्ही त्यासाठी रिस्क घेण्यासाठी सुद्धा तयार आहात. तर ही रिस्क कशाच्या संदर्भात आहे? आता कुठलीही रिस्क तुम्ही म्हणजे जोखीम जी पत्करत आहात ती अशीच नाही पत्करणार, कारण की तुमच्याकडे आता अनुभव आहे, तुमच्याकडे तो अनुभवाचा साठा आहे ज्याच्या जोरावरती आता जे काही पाऊल टाकणार आहात ते तुम्ही काळजीपूर्वक टाकताना येथे दिसून येत आहे. द फुलची एनर्जी आपल्याला दिसून कळून येते की you are very positive and innocent person. You know, काही पीपल्स असे असतात जे खूप जास्त साधे भोळे असतात, त्यांना ह्या जीवनातील राजकारण कळत नाही, ह्या लोकांचं राजकारण कळत नाही आणि त्यांना असंही वाटतं की हे लोक का करत आहेत असं, काय मिळतं त्यांना, एवढा पैसा आहे, संपत्ती आहे तरीसुद्धा त्यामागे इतके का धावत आहेत, काय मिळणार आहे शेवटी? शेवटी तर माणूस जेव्हा आपलं जीवन सोडून जातो त्याच्यासोबत तर काहीच जात नाही, मग एवढी धावपळ कशासाठी आहे आणि एवढा त्रास कशासाठी करून घेत आहे, एवढं मेंटल टॉर्चर का सहन करत आहे आणि काय मिळतं त्यामधून, असेही तुमचे विचार आहेत. अँड तुम्ही खूप जास्त इनोसंट आहात, एक pure soul आहात, आपण म्हणू एक व्हाईट सोल आहात, एक व्हाईट एनर्जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आहे तुमच्यामध्ये. You are connected to divine energies. तुम्ही डिवाइनच्या म्हणजे परमेश्वराशी खूप जास्त कनेक्टेड आहात अँड तुमचं एक नातं आता जोडलं गेलेलं आहे परमात्म्याशी. सो आपले जे शिवबाबा आहेत ते परमात्मा आहे, सर्व आत्मांचे ते परमात्मा आहेत. सो तुम्ही त्यांच्याशी कनेक्टेड आहात. सो ती पॉझिटिव्ह एनर्जी तुमच्यामध्ये आहे असंच हे कार्ड इथे सांगत आहे. So claim it this reading, this This is very positive card. तर मी म्हटलं त्याप्रमाणे की लोकांना जर सगळं ज्ञान आहे, एवढी देवपूजा करतात, एवढं सगळं करतात, मग त्यांच्या जीवनामध्ये बदल का होत नाही, त्यांच्या जीवनामध्ये सक्सेस का मिळत नाही? कारण की ते स्वतःला बदलत नाहीत. पण तुम्ही तसे नाही आहात. You are very positive soul, you are full. You are full means not that way की फुल मीन्स की एक पॉझिटिव्ह सोल, pure soul. तर आपल्याला माहिती आहे नवीन मूल जेव्हा जन्माला येतं ते खूप जास्त निरागस असतं, त्याच्यामध्ये कुठल्याही ईर्ष्या, द्वेष, भावना अशा काहीच गोष्टी नसतात. तर त्याकडे पाहून सगळे आनंदित होतात कारण की ते pure soul असतं. सो तशा प्रकारचे तुम्ही pure soul आहात. सो तुम्हालाही कमेंटमध्ये टाईप करायचं आहे I am pure soul. तर तुम्ही pure soul आहात, एक डिवाइन आत्मा आहात, तर तुमच्याकडे ती सर्व एनर्जी आहे. तर नक्कीच ह्या जगाच्या राहाड्यामध्ये तुम्हाला राहावंसं वाटत नाही. तुम्हाला वाटतं की एवढी धावपळ करून, एवढा त्रास करून घेऊन नेमकं काय मिळणार आहे जर तुमच्याकडे सर्व काही आहे. आपल्याला माहिती आहे काही लोकांकडे खूप सारखे खूप सारी धनसंपत्ती असते, परंतु मनाला शांतता नसते. मनाला शांतता कधीही मिळत नाही, कारण ते रावण राज्यात जगतात. रावण राज्य म्हणजे फक्त पैसा कमवणे, भ्रष्टाचार करणे, आपली संपत्ती वाढवणे, प्रॉपर्टी वाढवणे, जमिनी वाढवणे यावरतीच त्यांचं लक्ष असतं. अँड कधीही कुणाला ते सढळ हाताने मदत करत नाही, कधीही जनतेची सेवा करत नाही, कधीही त्यांच्या मनामध्ये हा भाव नसतो की आपल्याला लोकांसाठी काहीतरी करायचं आहे, समाजासाठी कार्य काहीतरी करायचं आहे. तर ते सतत फक्त पैशाच्या पाठीमागे असतात अँड त्यातूनच त्यांच्या ज्या गरजा असतात ते भागवण्याचा प्रयत्न करतात आणि गरजा कधीही संपत नाही. आपल्याला माहिती आहे the sorry seven of कप्सचं card indicate करते ह्या सगळ्या ज्या आहेत त्या मोहमाया आहेत. हे सगळं जे आहे जे माणूस मिळवायला पाहतोय आणि त्याच्यासाठी निगेटिव्ह होतंय, एक वाईट काम करतोय, वाईट कृत्य करतोय, तर त्यातून त्याला काय मिळणार आहे? तर काहीच नाही मिळणार. दिसून येतंय एकीकडे धनसंपत्ती आहे, एकीकडे एक हिंस्र प्राणी बसलेला आहे, एक साप बसलेला आहे, नाग आहे तो. माहिती आहे ह्या सगळ्या धनाला मिळवण्यासाठी किती किती सहन करतात हे लोक. परंतु तुम्ही तसे नाही आहात. तुमच्यात एक पॉझिटिव्हिटी आहे, एक pure soul आहात तुम्ही, जे की ह्या जगाच्या राहाड्यामध्ये तुम्हाला तो विजय नाही मिळवायचा आहे जे की हे लोक त्याला विजय समजतात. तुम्ही एक pure soul आहात. सो येथे दिसून येत आहे काहीतरी नवीन कार्य तुम्ही करत आहात. तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी आहे, एक एनर्जीने तुम्ही भरलेले आहात, एक अशी एनर्जी निर्माण झालेली आहे की आता तुम्ही थांबणार नाही आहात. तुम्ही आता ह्या ज्या काही तुमच्यातील किंवा इतर लोकांमधील जे दोष आहेत, म्हणजे पैसा मिळवणे, मोह आहे, मोह म्हणतात त्याला, लोभ म्हणतात. कितीही मिळवलं तरी त्यांचं पोट नाही भरत, तर त्याला लोभ म्हणतात, मोह म्हणतात, द्वेष असतो, मत्सर असतो, अहंकार असतो. तर अशा सगळ्या भावनांना तुम्हाला आता समाप्त करायचं आहे आणि ते कार्य तुम्हाला परमेश्वराने दिलेलं आहे आणि तेच कार्य तुम्ही पुढे घेऊन जात आहात. तसंच हे कार्डही आपल्याला इंडिकेट करते, ते चॅरियटचं कार्ड इंडिकर इंडिकेट करते की ट्रॅव्हलची एनर्जी आहे. तर हा ट्रॅव्हल कोणाच्या बाबतीमध्ये आहे? तर नक्कीच येथे दिसून येत आहे तुमच्यातील शिवशक्ती बॅलन्स झालेला आहे, तुमच्यातील ती पॉझिटिव्ह एनर्जी आता बॅलन्स झालेली आहे. तुमच्यातील सेवन चक्रा जे असतात, कुंडलिनीची शक्ती असते, त्यामध्ये सेवन चक्रा ज्या आहेत ते बॅलन्स झालेले आहेत. अँड आता तुम्ही डिवाईनचं कार्य करण्यासाठी तत्पर झालेले आहात. तुम्हाला तेवढं आता स्ट्रॉंगली ह्या कार्यावरती पुढं जायचं आहे, म्हणजे ट्रॅव्हल करायचं आहे या जर्नीमध्ये. कारण की आतापर्यंतचा जो टप्पा होता, एक वर्षाचा असेल, दोन वर्षाचा असेल, जो काही तुमचा इनर वर्क होता तो आता कंप्लीट झालेला आहे. You are pure soul, you are white soul, you are you are divine soul. तर तुमच्या जीवनामध्ये एक पॉझिटिव्हिटी जी आलेली आहे, एनर्जीनी तुम्ही भरलेले आहात. आता सध्या सध्याची जी एनर्जी आहे ती तुमची विजेताची आहे. विजेता, तुम्ही विजेता बनत आहात. तर नक्कीच तुम्हाला मी विजेता होणार आहे, I am winner अशी सुद्धा तुम्हाला कमेंट करायची आहे. ह्या असल्या मोहमायेमध्ये तुम्ही आता पडणार नाही आहात, हे निगेटिव्ह एनर्जीमध्ये तुम्ही आता पडणार नाही आहात. तर नक्कीच दिसून येते तुम्हाला तुमचं गोल कळालेलं आहे, ध्येय कळालेलं आहे आणि त्याप्रती जाण्यासाठी तुम्हाला महादेव जे आहेत, आपले शिवबाबा जे आहेत, ते एक एनर्जी देत आहेत, एक पॉझिटिव्हिटी देत आहेत. तुमच्या सहयोगासाठी इतरांना सुद्धा येथे मदतीला पाठवण्यात येत आहे. गायडन्स मिळत आहे तुम्हाला, मार्गदर्शन मिळत आहे, कोणत्या मार्गावरती जायचं आहे. तुमचा सोल जो आहे आता तो तुमचा येथे दिसून येत आहे, सारथी झालेला आहे तो, आता आत्मा तुमचा आहे. हा आत्मा प्युअर आहे आणि हा आत्मा तुम्हाला प्युरिटीकडेच घेऊन जात आहे, ना की ज्या निगेटिव्ह एनर्जी होत्या तिकडे तुम्ही आता जाणार नाही आहात. तर फाईव्ह फाईव्हचं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये एनर्जी घेऊन येत आहे. जी एनर्जी आहे ती खूप जास्त पॉझिटिव्ह आहे आणि ती एनर्जी तुम्हाला एका उच्च ध्येयाकडे घेऊन जात आहे. ते उच्च ध्येय तुम्हाला माहिती आहे काय आहे ते. तर तुम्ही ह्या जगाच्या ह्या मोहमायेच्या पैशांच्या, लोकांना एवढं सगळं माहिती असतं तर का कळत नाही, मला हेच कळत नाही, एवढं का त्या मोहमायापाशी एवढे अडकलेले आहेत. आपल्यालाही माहिती आहे आता कलियुग समाप्त होत आहे आणि सतयुगाचा आरंभ होत आहे. तर ह्या सतयुगामध्ये कोण जाणार आहे? जे pure soul आहे, डिवाइन सोल आहेत. तर यावरती मी एक व्हिडिओ नंतर बनवणार आहे. बट तुम्ही प्युअर आहात, सो तुम्हाला सतयुगाची एंट्री मिळत आहे अँड एंट्री मिळणार आहे. So it's not a joke. लोकांना काय माहिती का, खरं नाही वाटत की शिवबाबा धर्तीवरती आलेले आहेत, त्यांनी डिवाइन सोलला ओळखलेलं आहे आणि त्यांच्याकडे कार्य दिलेले आहे पॉझिटिव्हिटीचं. तर लोकांना हे सांगून पण का नाही कळत, मला याचं खूप जास्त वाईट वाटतं की लोक ऐकतात आणि तेवढ्यापुरतं तेवढं ऐकतात आणि सोडून देतात. But it's a real, it's a real fact. शिवबाबांचं आगमन धर्तीवरती झालेलं आहे अँड मला तर याचा खूप अनुभव आला. मी मागच्या वर्षी जेव्हा मी केदारनाथला गेले होते, म्हणजे मला जायचं नव्हतं तरीसुद्धा, म्हणजे मला जायचं होतं बट रजिस्ट्रेशन नव्हतं माझ्याकडे कुठलंही, त्यावेळेस खूप जास्त गर्दी होती, त्यामुळं मला पास पण नव्हता मिळालेला. परंतु मी तिथे गेले, माझं दर्शन झालं. It's a very magic moment माझ्या जीवनामध्ये झाला की मला त्यावेळेस शिवबाबांनी स्वतः दर्शन दिलं तिथे केदारनाथ बाबांच्या मंदिरामध्ये. It's a very divine experience for me. And त्यानंतर माझ्या जीवनात खूप जास्त बदल झाले, खूप झाले. अँड नक्कीच शिवबाबांचंही आगमन झालेलं आहे लवकरच. कलयुगाची समाप्ती होऊन सतयुगामध्ये आपण, सतयुगामध्ये कोण जाणार मग? निगेटिव्ह पीपल जातील का, जे पैशाच्या मागे आहेत, भ्रष्टाचार करतात, जे लोकांना त्रास देतात, ज्यांच्यामध्ये खूप जास्त राक्षसी वृत्ती आहे, रावण दडलेला आहे, असे लोक जातील का? तर नाही. शिवबाबा कशासाठी आलेले आहेत? आपल्याला pure soul बनवण्यासाठी आलेले, डिव्हाइन सोल बनवण्यासाठी ते आलेले आहेत. तर नक्कीच तुम्ही जोखीम स्वीकारत आहात.
एक पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्यामध्ये होत आहे, गोल तुम्हाला मिळत आहे, तुमचं ध्येय तुम्हाला मिळत आहे. तर नक्कीच तुम्हाला ह्या रिडिंगला खूप जास्त ॲप्रिशिएट करायचं आहे, क्लेम करायचं आहे, पॉझिटिव्ह कमेंट करायचे आहे, कारण की तुम्ही पॉझिटिव्ह आहात ऑलरेडी, तुम्ही आत्मा आहात. सो आत्म्याचे गुण आपल्याला माहिती आहे, शांतता, प्रेम, ज्ञान, शक्ती. तर हे नक्कीच साहस तुमच्यामध्ये आहे. सो ही एनर्जी तुम्हाला ग्रॅब करायची आहे. It's a very positive energy for you. This is a your collective energy and current energy. Current energy खूप जास्त पॉझिटिव्ह आहे अँड तुम्हाला एनर्जेटिक केलं जात आहे, तुम्हाला एनर्जीनी परिपूर्ण केलं जात आहे, भरलेलं आहे तुमचं मन. तर नक्कीच तुम्हाला शिवबाबा जे आहेत ते इथे अवतरित झालेले आहेत. तर हे कार्य तुम्हाला पुढे घेऊन जायचं आहे, हा संदेश तुम्हाला पुढे घेऊन जायचा आहे. इतके दिवस मी तुम्हाला संदेश देते, आता तुम्हाला लोकांना संदेश द्यायचा आहे की शिवबाबा अवतरित झालेले आहे, सतयुगाची स्थापना होत आहे, कलयुग समाप्त होत आहे. तर आपल्याला प्युअर पवित्र बनायचं आहे, आपल्याला त्या मार्गावरती जायचं आहे. सतयुगामध्ये आपल्याला एंट्री मिळणारच आहे. सो त्यामुळे आपल्याला परमेश्वर प्राप्ती आधी होईल, डायरेक्ट सतयुगामध्ये एंट्री नाही मिळणार. ज्यावेळेस आपण pure soul बनणार त्यावेळेस आपल्याला परमेश्वर प्राप्ती होणार, भगवत प्राप्ती होणार आणि त्यानंतर सतयुगामध्ये आपण देवी देवता म्हणून येणार. तर नक्कीच आपण स्वतः देवी आहोत, आपण डिवाइन आहोत, आपण आपल्यामध्ये कुठलीही कमतरता नाही. परमात्म्याने बनवलं त्यावेळेस आपल्यामध्ये कुठलीही कमतरता नव्हती, पण ह्या कलियुगाचा प्रभाव झाला आणि सगळे लोक जे आहे ते बिघडले अँड वाय वाईट वाईट गोष्टी करायला लागले. तर आपल्याला येथे संगमयुग सुरू आहे. संगम संगमयुगामध्ये तुम्हाला बाबा स्वतः येऊन ज्ञान देत आहे, तर ते ज्ञान तुम्हाला घ्यायचं आहे, ज्ञान तुम्हाला स्वीकारायचं आहे. तर हे ज्ञान तुमच्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्ही ज्ञान घेत आहात, तुम्हाला ज्ञान मिळत आहे. Your energetic soul and pure soul and दिसून येतंय तुम्ही डिवाइनशी कनेक्टेड होत आहात. हा व्यक्ती जो आहे वरती पाहताय, वरती कोण आहे? मग वरती आपले शिवबाबा आहेत, सगळ्या आत्म्यांचे परमात्मा ते आहेत, त्यांच्याशी कनेक्टेड व्हा. वाईट ह्या गोष्टी, पैसा पाणी किती दिवस आहे, जोपर्यंत आपल्या शरीरामध्ये आत्मा आहे तोपर्यंत. मग या आत्म्यालाच तुम्ही विसरलात आणि वाईट वाईट काम करायला लागलात तर तुमचं आयुष्य कधीही चांगलं होणार नाही, सुधारणार नाही. तुम्ही कालचक्रामध्ये फिरत राहणार आणि मग नेहमी नेहमी तुमचा जन्म जो आहे तो कलियुगातच होत राहणार. तर आपल्याला कलियुगी सोल नाही बनायचं आहे, आपल्याला सतयुगी द्वाप आपल्याला त्रेतायुगी द्वापरयुगी सोल बनायचं आहे. सो नक्कीच यामध्ये तुम्हाला डिवाइन पुढे घेऊन जात आहे. So claim it this reading. Okay, तर कार्ड आलेलं आहे six of wands. It's very successful. तुमची रथयात्रा निघत आहे, कुठे निघत आहे? तर तुमच्या जीवनाचे जे काही दुःख संकट आहे ते दूर निघून जात आहे. तुमच्या जीवनामध्ये सक्सेस येत आहे, विजय येत आहे, एक विजयाचा रथ तुमचा परमात्म्याकडे जात आहे. तर नक्की ही जी काही एनर्जी आहे ती आता तर तुम्ही एनर्जेटिक आहात, पण सक्सेसफुल एनर्जी आहे. पुढील सिक्स मंथमध्ये आपल्याला दिसून येईल, आफ्टर दिवाळीच म्हणते, आफ्टर दिवाळीमध्ये दिसून येईल तुमच्या जीवनामध्ये एक वेगळाच बदल झालेला असेल, एक वेगळेच व्यक्ती तुम्ही झालेले असाल, जे की तुम्हालाही कळणार नाही. मागे ज्या काही गोष्टी होत्या त्या दूर निघून गेलेल्या आहेत आणि तुम्ही एक विजय मिळवलेला आहे, एक सक्सेस तुमच्या जीवनामध्ये आहे, खूप जास्त पॉझिटिव्हिटी आहे. सो हे जे काही तुम्ही भविष्याकडे पाहत आहात तर तुमच्याकडे ह्याच पदावरती तुम्हाला डिवाइन घेऊन नेऊन बसवणार आहे. एक किंग बनत आहात तुम्ही, एक राजा बनत आहात, किंग ऑफ वॉन्ड्स बनत आहात. तर तुमच्याकडे ती सर्व क्षमता आहे, तुमच्याकडे ती सर्व शक्ती आहे अँड ह्या शक्तींना तुम्ही आता आजपासूनच स्वीकार करत आहात. फाईव्ह फाईव्हचं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे, निगेटिव्हिटी दूर होत आहे. तुमच्या जीवनामध्ये जे काही प्रॉब्लेम्स होते त्यांनाही दूर केलं जात आहे. अँड तुमचं मन जे आहे ते आध्यात्मिकतेकडे जात आहे, आध्यात्मिक वृत्ती होत आहे, आध्यात्मिकतेमध्ये खूप जास्त वाढ होत आहे. कारण तुम्हालाही कळालं आहे की कलियुग आता संपत आलेला आहे अँड नवीन दरवाजा ओपन होत आहे, नवीन गेटवे ओपन नवीन गेटवे ओपन होत आहे. फाईव्ह फाईव्हचं पोर्टल तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्हिटी घेऊन येत आहे, एक तुमचं ध्येय घेऊन येत आहे आणि त्या ध्येयासाठी मिळणारी सर्व काही मदतही तुम्हाला मिळत आहे. आर्थिक असो, लोकांची असो, पीपल्सची असो, फायनान्शियल असो, सोशली असो, कुठलीही मदत जी तुम्हाला मिळणार आहे त्यामध्ये तुम्हाला कमतरता कधीही जाणवणार नाही. तुमच्या जीवनामधलं ध्येय तुम्ही आता ठरवलेलं आहे. So thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल ही तुमची आज करंटची एनर्जी होती त्यावरतीच आपण व्हिडिओ बनवला. शिवबाबांचं अवतरण झालेलं आहे, ते तुम्हाला ज्ञान देत आहे. आता हा कलियुगाचा एंड होत आहे, तर सतयुगामध्ये जाण्यासाठी आपल्याला pure soul तर तुम्ही आहातच, परंतु अजून काही पॉलिशिंग राहिली असेल तर तीही कंप्लीट करून घेतली जाणार आहे. आध्यात्मिक तुमची जर्नी आहे, आध्यात्मिक वृत्तीमध्ये वाढ होत आहे, आध्यात्मिक गोष्टींकडे तुमचा ओढा राहणार आहे. तर आपल्याला तिकडंच जायचं आहे. जे लोक कनेक्टेड आहेत तर तेच शेवटीपर्यंत राहणार आहेत. सो नक्कीच तुम्हाला आता ह्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. धन पैसा हे तर येतच राहणार आहे आणि जातच राहणार आहे, ते काय आपल्या सोल काय ते खात नाही, परंतु आपल्या शरीरासाठी आपल्याला किती आवश्यक आहे हेही आपल्याला माहिती आहे आणि आपण इतरांसाठी काय करतो हेही आपल्याला माहिती पाहिजे. आणि ते कुठून कळेल तर इथून कळेल. आपला आत्मा आपल्याला सांगतो कुठला मार्ग आपण निवडला पाहिजे. नेहमी नेहमी आपल्या पुढे ऑप्शन्स असतात, दोन ऑप्शन्स असतात, परंतु काही लोक जे निगेटिव्ह सोल असतात ते निगेटिव्ह निवडतात, पॉझिटिव्ह सोल जे असतात ते पॉझिटिव्हिटीच निवडतात. सो तुम्ही पॉझिटिव्ह आहात, प्युअर आहात, तुमच्याकडे ती सर्व क्षमता आहे. So thank you so much. इथपर्यंत व्हिडिओ पाहिला. ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. जे काही कॉ प्रश्न असतील ते मला सांगा. ॲक्च्युली काय झालं आहे, रिझल्ट होता मुलांचा अँड काही असे कार्य कार्यक्रमही होते, त्यामुळे थोडंसं दोन तीन दिवस रीडिंगमध्ये थोडंसं मागे पुढे झालं, but we will continue. So thank you so much and Om Shanti.